रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी मारेगावात काँग्रेसचे अर्धनग्न आंदोलन, प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यांत बसून घोषणाबाजी. यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यातील खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांमुळे त्रस्त नागरिकांसाठी मारेगाव तालुका काँग्रेसतर्फे जुलै अठ्ठावीस रोजी भालेवाडी येथे अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे मारुती गौरकर, आकाश बदकी, अंकुश माफूर यांनी खड्ड्यांत बसून घोषणाबाजी केली. नागरिक व काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
आम्ही आंदोलन या ठिकाणी आज चालवलं. हे आंदोलन आमचं या रस्त्यापुरत्या मारेगावच्या संपूर्ण तालुक्यातील खराब झालेल्या रस्त्याच्या बाबतीत हे आंदोलन आहे. आज आपण बिकट परिस्थिती पाहता या रस्त्याने अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक जीव गमावले, अनेक ॲक्सिडेंट होऊन आमचे लोक दवाखान्यात भरती केले. हे अशा पद्धतीचे रस्ते या शासनाने करून ठेवले. आज हे गरज आहे की शासनांना हा गर्भित इशारा आमचा आहे की या शासनाने लवकरात लवकर हे शा आमचे रस्ते चालू करून द्यावं. आणि ह्या आजच्या या आमच्या काँग्रेसच्या आंदोलनाचं यश म्हणजे आमच्या जेव्हा जेव्हा आमचा ट्रक इथे उभा आहे आणि हे यश आमचं आमच्या नेत्याचं यश आहे, आमच्या काँग्रेसचं आमच्या काँग्रेसचं यश आहे यश आहे. आजपासून आम्ही या खड्डे बुजवायचं काम चालू करतो, परंतु एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. ह्या रोडचं काम जोपर्यंत पूर्णपणे कंप्लीट होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या पडे पलीकडे भावी आम्ही मोठं आंदोलन करू, हे आम्ही या ठिकाणी आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो.
आज मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून एक बऱ्याच वर्षापासून रखडलेले कामं होऊन नाही राहिले, त्या कारणाने अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनाला या भागातील सर्व जनतेनं प्रतिसाद दिला आणि एक उत्स्फूर्त असं वातावरण तयार झालं. त्यात या संबंधित जे अधिकारी आहे ते आले आणि त्यांनी आता ह्या रस्ता आजपासून दुरू सुरू करतो बा किंवा आजपासून गड्डे भरायला चालू करतो असं म्हटलं तरी परंतु आमच्या लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, कारण एक वर्षापासून निधी येऊनही ते काम अजूनही पेंडिंगच आहे. अजून इतक्याले वर्ष झाले तरी कामं होत नाही.
मार्डी या रोडसाठी जे अर्धनग्न आंदोलन केलं, माननीय आमचे तालुका अध्यक्ष मारुती गोळकारजी, युवक काँग्रेस अध्यक्ष बदकीजी, नंतर महापौरजी यांनी जे धाडस दाखवलं, शेवट सकाळपासून ते एका एका ह्या चिखलात अर्धनग्न होऊन हे आहे. कारण यांची जिद्द पाहता आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरायला लागले. कारण हे प्रशासन शासन जर ह्या वटणीवर येत नसेल तर भविष्यात येणाऱ्या अना येणाऱ्या काळात आम्हाला मोठे आंदोलन करावं लागेल. कारण काँग्रेस हा सर्वसामान्य गरीब जनतेचा प्रवासी असो, शेतमजूर असो, शेतकरी असो, ह्या जनतेच्या पाठीशी काँग्रेस पक्ष नेहमी उभा राहते, उभा राहील. कारण काँग्रेस हा इतिहास आहे, काँग्रेस हा विचार आहे. काँग्रेसनं सर्व जिथे जिथे समस्या निर्माण होईल तर वणी तालुका असो, मारेगाव तालुका असो, झरी तालुका असो, त्या दिवशी आम्ही वणीला सुद्धा मोठं आंदोलन केलं. तर शासन हा पैसे आम्ही लाडल्या बहिणीला पैसे दिले म्हणजे पंधराशे रुपये निव्वळ एक वटाण्याच्या पंधराशे होते का?
परंतु याच्या व्यतिरिक्त अनेक निराधाराचे पैसे पैसे थकीत आहे आणि महिलांचे पैसे थकीत आहे, ठेकेदाराचे पैसे थकीत आहे. हे जर पैसे थकीत ठेवून जर हे जे चालवत असेल शासन, तर शासन चालवायच्या लायकीचे नाही आहे. कारण भविष्यात हा प्रकार जर घडत असेल तर शे किंवा अजूनही शेतकरी आत्महत्या करायला लागला, तर कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागली, जलजीवन आता एक आत्महत्या केला. कारण हा विषय तेवढाच गंभीर आहे. कारण तुम्ही आम्हाला रस्ते देत नसाल, आम्हाला वीज देत नसाल, आम्हाला पाणी देत नसाल, आरोग्य देत नसाल तर कोण्या कामाचे? कारण मूलभूत ज्या सुविधा आहे ह्या शासनाला दिल्या पाहिजे आणि हा रस्ता तात्काळ दुरुस्त केला. माननीय ओचेवार साहेब यांनी यांनी आश्वासन दिलं की आम्ही आता तात्काळ त्यांना हे करतो. त्यांनी तात्काळ बोलावलं, परंतु भविष्यात येणाऱ्या काळात ह्या ह्या दोन तीन महिन्यात हा रस्ता पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. अतिशय दुर्दैव आहे, कारण आमचा अधिकार आहे तो रस्ता. ग्रामीण भागातील एवढी रस्त्याची एवढी दयनीय अवस्था आहे का कधी आजपर्यंत कधी नाही पाहिली. पहिले रस्ते चांगले व्हायचे, डांबर चांगलं व्हायचे, वीस वीस वर्ष डांबर टिकायचं. आता डांबर टाकल्यानंतर सहा महिन्यातच गायब होऊन जाते. मग याच्या याच्यामध्ये कुठेतरी प्रचंड भ्रष्टाचार होत आहे, भ्रष्टाचार होत आहे हे हे दिसत आहे. हे लोक लोक पाहत आहे. भविष्यात असा प्रकार जर झाला तर तुम्ही रस्ते चांगले बनवा, मजबूत बनवा, तर चांगले सु सुविधे बनवा, जेणेकरून ते रस्ते कमीत कमी दहा दहा वर्ष टिकले पाहिजे. त्या.
कमिटी युवक काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या अध्यक्षांनी अर्धनग्न आंदोलन आज सुरू केलं. बऱ्याच दिवसापासून या रस्त्याच्या मागे लागून आहो आम्ही. निवेदन दिले, विचारणा केल्या, विनंत्या केल्या, सगळं केलं, परंतु कुठल्याही प्रकारे रस्त्याची दुरुस्ती होत नव्हती. त्यामुळे आज त्यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलला आणि आंदोलनाच्या या पवित्र्याला सामान्य जनतेने, आमच्या सर्वांनी सहकार्य केलं आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि म्हणूनच ओचावर साहेब हे अधिकारी लोक आले आणि ताक दुधाची ताण ताकावर भागवणं चालू आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ते इथे कॉन्क्रीट पाहिजे, डांबर पाहिजे, परंतु आज मुरमावर आम्ही समाधान मानत आहे, कारण तर मागच्या याच्यामध्ये दोन जीव गेले याच्यामध्ये आणि आज आणखी पुन्हा आता याच्यावर जाऊ नये याच्यासाठी आम्ही काहीतरी आता करत आहे, त्याच्यावर आम्ही समाधान मानत आहोत. परंतु हे समाधान आमचं होणार नाही. ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला त्या कॉन्ट्रॅक्टदारांना काय ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचं, काय करायचं, कोणतं त्यांच्यावर कारवाई करायची हे अधिकाऱ्यांनी केली पाहिजे आणि या रस्त्याची काम चांगल्या अवस्थेत करून दिलं पाहिजे.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.